नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. राजकारणामध्ये बदल इतक्या वेगाने होत आहेत ना, त्याचा आपण अंदाजच बांधू शकत नाही. दररोज नवं घडत असतं आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तर अनेक घटना घडत आहेत. गेल्या महिन्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातले मातब्बर काँग्रेसचे नेते, माजी मंत्री व ज्यांनी उमरगा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि तो मतदारसंघ राखीव झाल्यानंतर लातूर जिल्ह्यातील औसा विधानसभा मतदारसंघातून ते सलग दोन वेळा निवडून आले. बसवराज पाटील मुरुमकर यांनी भाजपात प्रवेश घेतला. अशोक चव्हाणांनी भाजपात प्रवेश घेतल्यानंतर त्याच्यानंतर एक पंधरा दिवसांनी बसवराज पाटील मुरुमकर यांनी हा निर्णय घेतला. बसवराज पाटलांचा हा निर्णय झाल्यानंतरच ते शिवराज पाटील चाकूरकरांचे मानसपुत्र म्हणून या परिसरात ओळखले जातात. याचा अर्थ असा की शिवराज पाटलांना मानणारा जो वर्ग आहे तो आता मोठ्या प्रमाणावर नाराज आहे आणि ज्याला जे वाटतं त्या पद्धतीने ते निर्णय घेत आहेत आणि त्यातूनच बसवराज पाटलाचा प्रवेश झाला असावा असा अंदाज बांधला जात होता. त्या प्रवेशाच्या वेळी चर्चा घडत होती की शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर याही भाजपात प्रवेश करतील, पण ती जर तरची चर्चा होती आणि त्यामुळे नक्की मूर्तरूप येणार की नाही या शंका कुशंका होत्या. पण आज रंगपंचमीच्या मुहूर्तावरती मुंबईत देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या भाजपात प्रवेश घेत आहेत. बघा, त्या कोण आहेत? जे शिवराज पाटील चाकूरकर सलग सात वेळा त्यांनी लोकसभेत प्रतिनिधित्व केलं. लातूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची त्यांनी निवडणूक लढवली. सलग अकरा निवडणुका, एक नाही दोन नाही, अकरा निवडणुकांमध्ये त्यांना जय प्राप्त झाला. अगदी इंदिरा गांधी यांच्या अतिशय जवळचे. त्यानंतर मग राजीव गांधी असतील, पुन्हा सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, सर्वांचे जवळचे. दोन हजार चार साली त्यांचा लातूर लोकसभा मतदारसंघात पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर ते देशाचे गृहमंत्री झाले. इतकं मोठं व्यक्तिमत्व. त्यानंतर ते पंजाबचे राज्यपाल झाले.
लोकसभेचे ते सभापती होते. अतिशय थिंकर, तत्ववेत्ता म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि सगळ्या म्हणजे पक्षाच्या पलीकडे जाऊन देशाच्या हिताचा, समाजाच्या हिताचा विचार करणारा माणूस म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या स्नुषा यांनी भाजपात प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला. त्या खरं राजकीय क्षेत्र म्हणाल तर त्या ॲक्टिव्ह राजकारणामध्ये कधीच नव्हत्या. दोन हजार नऊच्या वेळेला त्यांच्या राजकारणाच्या प्रवेशाची चर्चा भरपूर रंगत होती. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत विलासरावांचे ज्येष्ठ पुत्र अमित देशमुख यांचं लॉन्चिंग होतं आणि त्याच वेळेला विलासराव देशमुखांनी चाकूरकरांना असं म्हटलं होतं की तुमच्या घरात मुलगा किंवा सुनबाई तुम्ही कुठलाही ठरवा, मतदारसंघ ठरवा. म्हणजे तेव्हा लातूर शहर आणि लातूर ग्रामीण हे दोन मतदारसंघ झाले होते. तुम्ही शहर किंवा ग्रामीण कुठलाही मतदारसंघ ठरवा, उमेदवारी त्यांना दिल्यानंतर त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी माझी, असं विलासरावांनी सांगितलं होतं. पण काही वैयक्तिक अडचणीमुळे तेव्हा काही त्यांची उमेदवारी नक्की झाली नाही आणि त्यामुळेच त्यांचा एकूण राजकीय जे वाटचाल आहे ती मागे पडलेली होती आणि लोकांना असं वाटत होतं की आता जवळपास चाकूरकर घराण्यातला राजकीय वारसा आता फार पुढे येईल अशी स्थिती नव्हती. पण गेल्या दोन निवडणुकांमध्ये अर्चना पाटील चाकूरकर या भाजपात याव्यात यासाठीचे प्रयत्न चालू होते. सतत प्रयत्न प्रत्येक निवडणुकीत केले जात होते आणि त्या प्रयत्नांना अखेर आत्ता यश आलंय. आता पुढे भविष्यात त्या निवडणुका लढवणार का, विधान परिषदेमध्ये जाणार का किंवा आणखीन काय होणार माहिती नाही. भाजपा कशी संधी देणार, काय त्यांच्यावर जबाबदारी देईल. परंतु या अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या अतिशय संवेदनशील की ज्यांचा मोठा जनसंपर्क आणि फेस व्हॅल्यू, म्हणजे समोरच्या माणसाला पाहिल्यानंतर त्याची फेस व्हॅल्यू एकदम परफेक्ट त्याचा विचार करणाऱ्या आणि पुढचं म्हणजे दोन पावलं म्हणतात आपण, दोन पावलं पुढे टाकणं, तर ह्या अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या दोन पावलं नाही दहा पावलं पुढचा विचार करणारे आहेत. आणि त्यामुळे भाजपला असं एक नवं नेतृत्व इकडे मिळतंय लातूर जिल्ह्यामध्ये. आणि खास करून चाकूरकर घराण्यावरती अन्याय केला गेला म्हणजे पुढच्या पिढीवरती अशी एक चर्चा होती किंवा या चाकूरकरांना मानणारा जो वर्ग आहे त्यांना डावललं जात आहे अशी भावना होती किंवा त्यांना विचारलं जात नाही अशी भावना होती. आता ह्या सगळ्या चर्चांवरती पडदा पडणार आहे आणि त्या थेट भाजपात प्रवेश करतायत. आता या राजकारणाला पुढे आगामी काळात कशी दिशा मिळेल, नेमकं काय काय होईल, पुढच्या विधानसभा अगदी महापालिका या निवडणुकांमध्ये त्याचे पडसाद कसे उमटतील आणि त्याही पेक्षा आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदा लातूर जिल्ह्यामध्ये एक वेगळा प्रयोग काँग्रेसने केला आहे. काही जण त्याला सोलापुरी पॅटर्न इकडे वापरला असं म्हणतायत. मागच्या वेळा जे महाराजांना तिकीट तिकडे दिलं होतं सोलापूरला, तसं आता प्रयोग केलेला आहे. आणि माला जंगम समाजातले डॉक्टर शिवाजी काळगे यांना काँग्रेसने उमेदवारी देऊ केली आहे आणि त्यामुळे लिंगायत समाजामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आता अर्चना पाटील चाकूरकर ह्या भाजपात गेल्यामुळे मग आता लिंगायत समाज कसा विचार करणार, असे सगळे मुद्दे आहेत. आणि या निवडणुकीमध्ये मध्ये जे पडसाद कसे उमटतील, कोण कसं बघेल, ह्या सगळ्या चर्चा आगामी काळामध्ये मतदारसंघांमध्ये आणि अर्चना पाटीलचा प्रवेश हा केवळ लातूर लोकसभा नाही तर धाराशिव आहे, नांदेड आहे, सोलापूर आहे आणि मराठवाड्यातल्या सगळ्या भागातच, कारण चाकूरकरांचं व्यक्तिमत्व हे अतिशय मोठं म्हणजे कर्नाटकमध्ये म्हणजे खरं म्हणजे देशातल्या सगळ्या प्रांतात चाकूरकरांना मानणारा एक वर्ग आहे आणि तो वर्ग आता कसा भाजपकडे वळेल, या बाबतीत काय विचार करेल याची चर्चा मात्र चांगलीच रंगणार आहे. अर्चना पाटील यांच्या कारकिर्दीसाठी आमच्या शुभेच्छा. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.